नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Datta Chevle माहिती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकऱ्यांसाठी अति महत्त्वाचा कागद म्हणजेच त्याच्या जमिनीचा मालकी हक्काचा पुरावा तो 7/12. मग तो खरेदी विक्रीतर्फे आलेला असेल किंवा वडिलोपार्जित जमिनीमार्फत, तुमचा 7/12 हा तुमचं एकमेव ओळखपत्र आहे शेतकऱ्यांसाठी. परंतु आपण पाहतोय की अलीकडं डिजिटल युगामध्ये ह्या सातबाऱ्याचं महत्त्व हे अन्यसाधारण झालेलं आहे. आता 7/12 हा आधार कार्डशी लिंक करण्यात येत आहे, त्यामुळं साऱ्या खेडोपाड्यातले शेतकऱ्यांकडे आधार कार्डवरचं नाव आणि सातबाऱ्यावरचं नाव ही जुळत नाहीये किंवा नोंदणी व्यवस्थित झालेली नाहीये. मग नेमकं या चुकीची दुरुस्ती करण्यासाठी मग शेतकऱ्याला तलाट्याकडे कलम 155 अन्वये तुम्हाला अर्ज करायला लागतो आणि मग तहसीलचे किंवा तालुक्याच्या फेट्या मारायला लागतात. कुठला कुठला अर्ज महिनाभरात निकाली लागतो तर कुठल्याला 6 महिने किंवा वर्षही लागतात. मग या गोष्टीमुळं शेतकरी गोंधळून गेलेला आहे. एकीकडे सरकार सांगतंय की तुमचं सातबाऱ्यावरचं नाव हे आधारप्रमाणे पाहिजे आणि बँक पासबुकही त्याचप्रमाणे पाहिजे, तरच तुम्हाला पीक विमा किंवा इतर लाभ मिळणार आहे. परंतु दुसरीकडे तलाठीमार्फत आपल्याला फेटे मारायला लावतात. पण नेमकं या गोंधळामुळं शेतकरी या त्रस्त झालेला आहे. घाबरून जाऊ नका. एक नवीन माहिती हाती येत आहे की महाराष्ट्र सरकारने महसूल विभागांतर्गत एक सेवा पंधरवाडा मोहीम राबवण्यात येणार आहे. मग नेमकं हा उपक्रम काय आहे, यामुळं शेतकऱ्याला काय फायदा होणार आहे आणि या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवायचा असेल तर शेतकऱ्यांनी कोणकोणती कागदपत्रे जमा केली पाहिजे याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती प्रथम आला असाल तर माझी तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती आणि सरकारी योजनेबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला एकत्र उपलब्ध होतील. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्रो, राज्यभरातील शेतकऱ्यांना अनंत अडचणीला सामोरे जावं लागतंय जर त्यांचा सातबारा हा त्यांच्या आधार कार्ड प्रमाणे किंवा बँक पासबुक प्रमाणे नसेल तर. आता जर तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यामध्ये दुरुस्ती करायची असेल, नावामध्ये कुठं राव लावलेलं आहे काढायचं आहे, कुणाचं पाटील आहे जे आडनाव आहे परंतु पाटील लागलेलं आहे, लेडीजमध्ये म्हणजे सहसा महिलांमध्ये छबूबाई बाई हे लावण्यात आलेलं असतं सातबाऱ्याला, मग त्याची दुरुस्ती जर करायची असेल तर आता महसूल विभागामार्फत विशेष पंधरवाडा सेवा मोहीम ही राबवण्यात येणार आहे. येणाऱ्या 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या पंधरवाड्यात सेवा पंधरवाडा मोहीम ही राबवण्यात येणार आहे. मग नेमकं ही पंधरवाडा मोहीम काय आहे, तर या मोहिमेअंतर्गत महसूल विभागाचे अधिकारी गावोगावी जाणार आहेत, म्हणजे त्या त्या तहसीलच्या गावात महसूल अधिकारी येणार आहेत आणि त्या मोहिमेअंतर्गत तुमचे अर्जही स्वीकारले जातील, तुमचं म्हणणंही ऐकलं जाईल आणि जी काही दुरुस्ती आहे तुमच्या अर्जाची ती तुमची गाव पातळीवरतीच केली जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला तहसील ऑफिसला किंवा तालुक्याच्या ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही. या पंधरवाडा मोहिमेच्या अंतर्गत ते अधिकारी तुमचे अर्ज स्वीकारतील, तुमची जी काही प्रलंबित तक्रार आहे त्या तक्रार निवारण करतील किंवा त्याच्या निकाली लावतील.
जे कुठले अर्ज प्रलंबित राहिलेले आहेत अद्यापी दुरुस्तीचे आजपर्यंतचे, त्यांचाही निकाल काढण्यात येईल आणि गाव पातळीवरती त्याचा निकाल जाहीर करून तुम्हाला ती मग आता आपण पाहूया की या मोहिमेचा नेमका फायदा काय होणार आहे शेतकऱ्याला. पहिली गोष्ट तर ही मोहीम गावात राबवली जाणार आहे, त्यामुळे शेतकऱ्याला आता तालुक्याच्या फेट्या मारायची गरज नाहीये. सोबतच तलाट्याचा जे काही लेटेस्ट अद्ययावत सातबारा आहे तो तुम्हाला गावातच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तुम्हाला तुमचा लेटेस्ट सातबारा पाहिजे असेल दुरुस्त केलेला, तोही तुम्हाला गावातच मिळणार आहे. मग ज्या काही नोंदणी दुरुस्तीचे जे अर्ज प्रलंबित ठेवलेले आहेत, तुमचा अर्ज 6 महिने 1 वर्षापासून प्रलंबित आहे, तो अर्ज निकाली काढला जाईल गावातल्या गावात आणि त्याचा निकाल लावला जाईल आणि तुम्हाला ती दुरुस्ती करून देण्यात येणार आहे. तर असे काही फायदे होणार आहेत शेतकऱ्याला. मग आता आपण पाहूया की शेतकऱ्याला जर यामध्ये सहभाग नोंदवायचा असेल तर काय काय कागदपत्र तयार केली पाहिजेत आणि काय प्रक्रिया ही पार पाडली पाहिजे. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एक अर्ज दिला जाईल महसूल अधिकाऱ्यामार्फत. तो अर्ज तुम्हाला भरायचा आहे आणि तो अर्ज सादर करणे गरजेचं आहे, कारण अर्ज आल्याशिवाय ते त्याच्यावरती कारवाई करणार नाहीत. आता अर्ज केल्यानंतर दुसरा महत्त्वाचा कागद म्हणजे तुमची जे काही कागद आहे, तुमचा जमिनीचा पुरावा 7/12 असेल किंवा तुमचं हक्क सोड प्रमाणपत्र असेल, किंवा वडिलोपार्जित जमीन आली असेल, वारसा हक्क प्रमाणपत्र असेल, खरेदी विक्री खत जे असेल, जे काही मूळ कागदपत्र तुमच्या जमिनीचे तुमच्याकडे अद्याप आहेत ते तुमच्याकडे असणं गरजेचंच आहे. सोबतच तुम्हाला तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुम्ही त्या गावचे रहिवासी आहात याचा रहिवासाचा पुरावाही असणं गरजेचंच आहे. त्यासोबतच जर इतर कुठले आदेश, तलाट्याचे आदेश आले असतील, कुठले नियमही लागू झालेले असतील तर त्याचीही प्रत तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या महसूल अधिकाऱ्याला त्यावरती कारवाई करण्यास मदत होईल आणि लवकरात लवकर या पंधरवाड्यामध्येच तुमचा निकाली जो काही अर्ज आहे, प्रलंबित अर्ज निकाली काढला जाणार आहे. आशा करूया की ह्या पंधरवाड्या मोहिमेमध्ये शेतकरी जास्तीत जास्त प्रमाणात जागरूक होईल. तुमची जी काही दुरुस्ती असेल, नावा दुरुस्ती असेल किंवा तुमच्या सातबारात फेरफारमध्ये दुरुस्ती करून घ्यायची असेल तर ती करून घेऊन तुमचं सातबारा हा लेटेस्ट करून घेतील आणि योग्य प्रकारे गावातल्या गावातच त्याचा या मोहिमेचा फायदाही घेतील. आशा करतो ही माहिती शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुमच्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा, इतर तुमच्या गावात सरपंच असतील, काही मान्यवर मंडळी असतील त्यांच्यासोबत शेअर करा आणि तुमच्या गावात जे काही आता महसूल अधिकारी येणार आहेत त्यांच्याकडे लवकरात लवकर अर्ज आणि लागणारे कागदपत्र जमा करून तुम्ही या पंधरवाडी सेवा पंधरवाडी मोहिमेचा जास्तीत जास्त प्रमाणात फायदा उचलावा. ही मोहीम तुम्हाला कशी वाटते, या मोहिमेअंतर्गत काय काय त्रुटी येऊ शकतात, काय काय अडचणी येऊ शकतात तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्यासोबतच तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणखीन कुठल्या योजनेबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. परत एकदा विनंती, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.